काय केला?
मुंगसे गावाजवळ भीषण अपघात, बसची शालेय विद्यार्थिनींना धडक, आजोबा व नातीचा जागीच मृत्यू तर एका नातीची प्रकृती चिंताजनक. मालेगावजवळील मुंगसे गावाजवळ असलेल्या मुख्य चौफुलीवर आज सकाळी 7:30 वाजेच्या दरम्यान मुंबई आग्रा महामार्गावर भरधाव वेगाने जाणारी शिरपूर डेपोची बस क्रमांक MH 20 BL 1594 नांदुरीगडाकडून शिरपूरकडे जात असताना मुंबई आग्रा हायवेवर नियमबाह्य लेंथ सोडून रस्त्याच्या बाजूला उभे असलेल्या आजोबा व त्यांच्या दोन निरागस नातींना धडक देत 100 फुटापर्यंत मोटरसायकल क्रमांक MH 41 AD 1254 या गाडीसह चिरडत नेले. या भीषण अपघातात आजोबा सीताराम उत्तम सूर्यवंशी वय वर्ष 65, त्यांची नात वैष्णवी विजय सूर्यवंशी वय वर्ष 11 यांचा जागीच मृत्यू झाला असून दुसरी नात सिद्धी विजय सूर्यवंशी हिची प्रकृती चिंताजनक असल्याचे बोलले जात आहे. तर मालेगाव येथील रुग्णालयात तिच्यावर उपचार सुरू आहेत. सविस्तर वृत्त असे की आज सकाळी 7:30 वाजेच्या दरम्यान मुंगसे गावाजवळील मुख्य चौफुलीजवळ भीषण अपघात झाला. नांदुरी ते शिरपूरकडे भरधाव वेगाने जाणारी ST महामंडळाची बस चालकाचे बसवरील नियंत्रण सुटले, तसेच नियमबाह्य वागून शालेय विद्यार्थिनींना धडक देत 100 फूट चिरडत नेले. यामध्ये आजोबासह दोन नातींचा समावेश आहे. तर आजोबा व नातीचा जागीच मृत्यू झाला असून एका नातीची प्रकृती चिंताजनक असून तिच्यावर मालेगाव येथील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अतिशय वाईट दुर्घटना घडल्याने मुंगसे गावातील व परिसरातील ग्रामस्थ संतप्त होऊन मुख्य चौफुलीवर त्यांनी ठिय्या आंदोलन मांडले. यावेळी मुंबई आग्रा हायवेवर 2 तास वाहतूक ठप्प झाल्याने वाहनाची मोठी रांग लागली होती. तर लवकरात लवकर या ठिकाणी उड्डाणपुलाची मागणी त्यांच्याकडून जोर धरत आहे. आतापर्यंत अनेकांना या ठिकाणी जीव गमवावा लागला असून अनेकांचे संसार उघड्यावर पडले आहेत. वेळोवेळी निवेदन देऊनही प्रशासन बघ्याची भूमिका घेत केराची टोपली दाखवत आहे. जोपर्यंत प्रशासन येथे येऊन लेखी तसेच 2 दिवसात उड्डाणपुलाचे काम चालू करण्याचे लेखी आश्वासन देत नाही, तोपर्यंत आम्ही रस्त्यावरून हटणार नाही, अशा तीव्र भावना ग्रामस्थ व्यक्त करीत आहेत.